नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंबड शहरात पोलीस रुट मार्च. अंबड गणेश उत्सव व ईद-ए-मिलाद तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे अंबड यांच्या वतीने शहरात रूट मार्च घेण्यात आला. हा रूट मार्च पठाण मोहल्ला, नाथ्रेकर चौक, महाराष्ट्र वेस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बस स्थानक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळापर्यंत काढण्यात आला. तसेच दूरक्षेत्र पोलीस चौकी जामखेड हद्दीत रूट मार्च पार पडला. या रूट मार्च मध्ये सहा अधिकारी, सत्तावन्न पोलीस अंमलदार व सत्तावीस होमगार्ड सहभागी झाले होते. पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला.
आजचा जो हा रूट मार्च होता, हा आजचा रूट मार्च आगामी गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद आणि जे आगामी सण आहेत या सणाच्या अनुषंगाने हा रूट मार्च अंबड पोलिसांच्या वतीने घेण्यात आलेला होता. मी अंबड शहरवासियांना तसेच अंबड तालुक्यातील सर्व जनतेला एकच आवाहन करू इच्छितो की जो आगामी आगामी सण उत्सव आहे, गणेश उत्सव आहे, ईद ए मिलाद आहे, हे सर्व सण उत्सव आनंदाने आणि उत्साहाने साजरे करावे. अंबड पोलीस आपल्या सुरक्षेसाठी कधीही सतर्क आहे आणि अंबड शहर सुरक्षित आहे. अंबड शहर शहरातील सर्व नागरिकांना सर्व सण उत्सव आनंदाने साजरे करता यावे म्हणून आम्ही अंबड पोलीस सर सतर्क आहोत. हाच एक संदेश देण्यासाठी आजचा हा रूट मार्च घेण्यात आलेला होता. आणि <clears throat> मी सगळ्या अंबड तालुक्यातील सर्व जनतेला आश्वासित करू इच्छितो की अंबड पोलीस आपल्यासाठी कधीही सतर्क आहे. आपण कधीही आमच्याकडे आलात तर आम्ही आपल्या मदतीसाठी कधीही सतर्क आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.